Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
शिंदे गटाच्या प्रचार कार्यालयाचे थाटात उद्घाटन. वणी नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचा भगवा फडकणार. विजयबाबु चोरडिया, जिल्हा संघटक, शिवसेना शिंदे गट. वणी येथे शिवसेना शिंदे गटाच्या निवडणूक कार्यक्रमाला दिशा देणारे निवडणूक प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन वणी येथील राम मंदिर रोडवरील कार्यालयात उत्साहात पार पडले. जिल्हा संघटक विजयबाबु चोरडिया यांच्या नेतृत्वात झालेल्या या कार्यक्रमाला वणी शहरातील तसेच वणी तालुक्यातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी नेतृत्वाकडून पक्षाचे उमेदवार आणि त्यांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत थेट पोहोचवण्याच्या उपक्रमावर आणि प्रभागातील बूथ केंद्र विस्ताराला चर्चा झाली. प्रभागातील नागरिकांना या कार्यालयामुळे आपल्या उमेदवारांसाठी थेट संपर्क साधता येणार असल्याचे सांगण्यात आले. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा हा सोहळा वणी तालुक्यातील आगामी निवडणूक घडामोडींना गती देणारा ठरला ठरणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर.